तर आम्ही तुमच्यासमोर सादर करीत आहोत गोष्ट चंपकला शाबासकी मिळाली. एक चंपक नावाचा छोटा मुलगा होता आणि तो खेडेगावामध्ये राहायचा आणि त्याचं गाव त्याला खूप आवडायचं. गावात राहून त्यांनी त्याचं शालेय शिक्षण पूर्ण केलं आणि नंतर शिक्षणासाठी तो शहरामध्ये मामाकडे राहण्यासाठी गेला. आणि मामाकडे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी एक स्वतःचा छोटासा धंदा सुरू करण्याचं ठरवलं आणि त्यासाठी त्यांनी मामाची मदत घेतली. शहरामध्ये राहत असल्याने त्याने नगरपालिकेची परवानगी मिळवली आणि स्वतःचा धंदा सुरू केला. चला तर मग आता आपण पाहूया.
केळी घ्या केळी, छान छान केळी, 40 रुपयाला एक डझन. केळी घ्या केळी, केळी घ्या केळी. हे घ्या. घ्या केळी, 40 रुपयाला एक डझन. केळी घ्या केळी, केळी घ्या.
आता एक आजोबा त्या रस्त्यावरून जात होते जिथे त्या छोट्या मुलांनी केळाची साल टाकली आणि त्या केळाच्या सालीवरून ते पाय घसरून पडले.
आजोबा, उठा उठा, सावकाश.
चंपकने त्यांना मदतीचा हात पुढे केला, त्यांची चौकशी केली.
कुठे लागलं का? नाही. कुठे लागलं का आजोबा? नाही नाही. का पाणी? हे घ्या पाणी. कुठे लागलं नाही ना? माझी चूक झाली. एका मुलाने तिथे केळ्याची साल टाकली म्हणून तुम्ही तिथे पडलात.
चंपकची चूक नसतानाही त्याने त्या छोट्या मुलाच्या बाजूने आजोबांची माफी मागितली.
अरे नाही बाला, तुझी चूक नाही आहे. शाबास, असेच काम कर आणि मोठा हो. 40 रुपये. केळी घ्या केळी, 40 रुपयाला एक डझन. केळी घ्या केळी. केळी घ्या केळी.
आता चंपकने त्याच्या हातगाडीच्या इथे एक कचरा कुंडी पण ठेवली आणि जी ती लोकं केळं खायला यायची ती लोकं त्या कचरा कुंडीमध्ये केळ्याच्या साली टाकू लागली.
केळी घ्या केळी, 40 रुपयाला एक डझन. केळी घ्या केळी.
गाडीवाला आया घर से कचरा निकाल, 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 गाडीवाला आया घर से कचरा निकाल. आता चंपक जमा झालेला कचरा कचरा गाडीमध्ये टाकू लागला आणि अशा पद्धतीने आता रस्ता स्वच्छ राहू लागला. जे जे लोक चंपकच्या गाडीवर केळी खायला यायचे ते ते लोक सगळ्या केळ्याच्या साली कचरा कुंडीमध्ये टाकू लागले. एक चंपकने एक छान काम केलं आणि याबद्दल चंपकला शाबासकीही मिळाली.